नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापनाविषयी बरीच काही माहिती जाणून घेणार आहोत. बऱ्याच जणांना उद्यापनाविषयी काही प्रश्न आहेत की उद्यापनाच्या दिवशी जर मासिक पाळी आली, अडचण असेल काही, तर आपण उद्यापन कधी करावे, जर एखादा गुरुवारमध्ये खंडित झाला असेल तर अशा वेळेस काय करावे, पोथी पुस्तक नाही दिले तर, त्यानंतर सवाष्ण स्त्रिया जर आपल्याला मिळत नसतील किंवा म्हणजे पूजा शेवटच्या गुरुवारी उपवास कधी सोडावा किंवा पूजा कधी उचलावी, त्यानंतर नारळ ओटीचे काय करावे, तरी अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि याआधी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला उद्यापन कसे करावे, त्यानंतर शेवटच्या गुरुवारी अमावस्या येत आहे तर याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा व्हिडिओच्या शेवटी देखील तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. महालक्ष्मी व्रताची सुरुवात म्हणजेच यालाच आपण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील म्हणत असतो. तर मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे पहिल्या गुरुवारपासून म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून ते शेवटच्या गुरुवारपर्यंत केले जाते आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे असते. तर यंदा 5 गुरुवार आलेले आहेत, तर आपल्याला 5व्या गुरुवारी म्हणजे 11 जानेवारी 2024 रोजी उद्यापन करायचे आहे. आणि 11 जानेवारीला म्हणजे 5व्या शेवटच्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे. जरी अमावस्या आलेली असेल तरीही आपल्याला याच दिवशी उद्यापन करायचे आहे, कारण अमावस्यासुद्धा एक तिथी आहे. त्यानंतर अमावस्या हा लक्ष्मी प्राप्तीसाठी पूजा, व्रतवैकल्य, त्यानंतर स्नान दान यांसाठी अतिशय शुभ आणि चांगला दिवस मानला जातो. तर त्यामुळे या दिवशी नक्कीच तुम्ही उद्यापन करू शकतात. 4 गुरुवारी जशी पूजा केलेली आहे त्याचप्रमाणे 5व्या गुरुवारी देखील सकाळी आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे, लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी आपण देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला या दिवशी उद्यापनाचा कार्यक्रम करायचा आहे. तर त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तितक्या तुम्ही बायकांना बोलावून किंवा सवाष्ण स्त्रिया जर तुम्हाला मिळत नसतील तर तुम्ही कुठलीही एक कुमारिका बोलावून, मुलींना बोलावून देखील तुम्ही त्याला आपण कन्यापूजन म्हणतो, तर तुम्ही कन्यापूजन देखील तुम्ही या दिवशी करू शकतात. जर तुम्हाला मुली जरी मिळत नसेल किंवा सवाष्ण स्त्रिया मिळत नसेल, तुम्ही आपल्या घरातली मुलगी जरी असेल, आपली स्वतःची मुलगी जरी असेल तरी तुम्ही तिला म्हणजे तिचं कन्यापूजन तुम्ही करू शकता. 5व्या गुरुवारी किंवा म्हणजे शेवटच्या गुरुवारी तुम्ही छान असं पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकतात, खीरपुरी वगैरे असे गोडाधोडाचा छान असा स्वयंपाक करून देवीला नैवेद्य दाखवायचा आहे.
शकतात.
त्यानंतर तुम्ही उद्यापनासाठी ज्या सवाष्ण स्त्रिया किंवा मुली असतील ज्यांना बोलवलं असेल त्यांना तुम्ही जेवू देखील घालू शकतात.
त्यानंतर सर्व उद्यापनाचा कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर आपण रात्री म्हणजे संध्याकाळी उपवास सोडायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही सर्व पूजा उचलायची आहे. म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळी शुक्रवारी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण याची उत्तर पूजा किंवा ही पूजा आपल्याला उचलायची आहे. आणि पूजा साहित्याचं वगैरे काय करायचं तर ही सर्व माहिती मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे. तरीसुद्धा नारळाचं किंवा ओटीचं काय करायचं असा प्रश्न बऱ्याच जणांना आहे. तर आपण कळशाचं जे नारळ असतं तर ते आपण फोडायचं नाही आहे. बरेच जण त्याला म्हणजे नारळ फोडून तो प्रसाद म्हणून वाटला जातो. तर नारळ फोडायचा नाही आहे, कारण आपण 4 किंवा 5 गुरुवार कलश म्हणजे लक्ष्मी देवीच्या रूपात एक म्हणजे पूजा केलेली असते. तर आपण जर नारळ फोडला तर देवीचा अपमान होऊ शकतो. तर त्यामुळे ते नारळ आपण वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. आणि जर पाण्यात विसर्जित करायचं नसेल तर तुम्ही ते नारळ आपल्या घराच्या आजूबाजूला शेत असेल किंवा मोकळी जागा असेल तर तिथे ते लावून नक्कीच तुम्ही नारळाचं वृक्षारोपण करू शकता. तर आपल्या पूजा साहित्याचा कसा चांगला वापर करता येईल याचाच नेहमी आपण प्रयत्न करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण नारळाचा उपयोग करू शकतो. त्यानंतर ओटीचं काय करायचं तर ओटीचं साहित्य आपण स्वतः देखील वापरू शकतो किंवा एखाद्या सवाष्ण स्त्रीला किंवा एखाद्या गरजू स्त्रीला जर खूप गरज असेल तर ते ओटीचं साहित्य तुम्ही त्या स्त्रीला देऊ शकतात. त्यानंतर आपण उद्यापन कधी त्यानंतर कसं करायचं किंवा पूजा साहित्याचं काय करायचं हे आपण बघितलेलं आहे. त्यानंतर उद्यापनाच्या दिवशी बऱ्याच जणांना मासिक अडचण किंवा मासिक धर्माविषयी प्रश्न आहे. तर उद्यापनाच्या दिवशी जर मासिक धर्म असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की त्या दिवशी मी उद्यापन करू शकत नाही, पूजा करू शकत नाही, तर अशा वेळेस तुम्ही चौथ्याच गुरुवारी उद्यापन करून घेऊ शकतात. मग तुम्ही 4 गुरुवार हे व्रत केले असं समजायचं आणि मग तुम्हाला 5व्या गुरुवारी पूजा करायची किंवा उद्यापन करायची गरज नाही. आणि जर समजा तुम्हाला 5व्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी जर मासिक अडचण असेल, तुम्ही पूजा करू शकत नसणार, तर तुम्ही एक्स्ट्रा गुरुवार धरायचा आहे. तर तुम्ही पौष महिन्यातील जो गुरुवार येईल तर त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकतात. आता बरेच जण असंही सांगतात की आधीच उद्यापन करायचं, त्यानंतर जे एक्स्ट्राचे गुरुवार असतील तर ते धरायचे. तर तसं न करता तुम्ही शेवटच्या गुरुवारी म्हणजे एक्स्ट्राचा जो गुरुवार धरलेला असेल तर त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करायचं आहे. कारण उद्यापन म्हणजे काय असतं, उद्यापन म्हणजे एक प्रकारे आपण पूजेची सांगता करत आहोत, पूजेचा शेवट करत आहोत असं म्हटलं जातं. तर त्यामुळे आपण शेवटच्या जो तुमचा एक्स्ट्रा गुरुवार असेल तर त्या गुरुवारी तुम्ही पूजा करायची आहे आणि उद्यापन करू शकतात त्या दिवशी. शेवटच्या गुरुवारी सत्यनारायण पूजा करावी का असा बऱ्याच जणांना प्रश्न आहे. तर होय, नक्कीच तुम्ही या दिवशी म्हणजे आपण त्या दिवशी लक्ष्मीपूजन करत आहोत तर नक्कीच आपण त्या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करू शकतो. त्यानंतर सवाष्ण स्त्रियांना आपण उद्यापन करताना असं पोथी पुस्तक, त्यानंतर एखादे फूल, फळ, नाश्ता किंवा एखादी भेटवस्तू देत असतो. तर हे सर्व देताना आपण पोथी पुस्तकाचा नक्कीच विचार केला पाहिजे, कारण आपण ज्या स्त्रियांना पोथी पुस्तक देत असतो तर त्यांनी त्याचा योग्य वापर केला पाहिजे किंवा ते वर्ष वर्षभर तसंच पडून राहतं, कुठेतरी ते पडून राहतं, तर त्यामुळे देवीचा अपमान होऊ शकतो किंवा आपण केलेल्या व्रताचा आपल्याला संपूर्ण फळ देखील आपल्याला मिळू शकत नाही. तर त्यामुळे आपण पोथी पुस्तक न देता त्याऐवजी आपण एखादी छान भेटवस्तू किंवा तुम्ही त्यांना जेवू घालू शकतात किंवा नाश्ता वगैरे देखील देऊ शकतात, असे काही तुम्ही ऑप्शन करू शकतात. आणि जर समजा तुम्हाला पोथी पुस्तक द्यायची इच्छा असेल किंवा अशा काही ठिकाणी म्हणजे शहरी भागात सर्वच जण मराठी असतात असं नाही, तर त्यामुळे पोथी पुस्तक हे बऱ्याच लँग्वेजमध्ये आलेलं आहे, हिंदी, गुजराती, मराठी. तर असं तुम्ही म्हणजे ज्या स्त्रियांना तुम्ही बोलवणार असाल तुम्हाला नक्कीच माहीत असेल की त्यांना कुठली लँग्वेज समजते वगैरे काय, तर अशा लँग्वेजमध्ये तुम्ही पुस्तकं आणून तसे मोजून वगैरे पुस्तकं आणून तुम्ही त्या स्त्रियांना देऊ शकतात. म्हणजे ते नक्कीच त्याचा योग्य वापर करू शकतात किंवा ते वाचू देखील शकतात कथा वगैरे. तर असा योग्य वापर झाला पाहिजे पोथी पुस्तकाचा, असा विचार करून तुम्ही पोथी पुस्तक दिलं पाहिजे किंवा नाही दिलं तरीही चालेल. त्यानंतर कमेंट्समध्ये असेही बरेच प्रश्न येतात की ताई आम्हाला पाचवा दिवस आहे या दिवशी तर काय करावे. तर पाचव्या दिवशी नक्कीच तुम्ही पूजा वगैरे करू शकतात, परंतु त्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी तर आपण केस धुत असतो, त्या दिवशी देखील म्हणजे पाचव्या दिवशी देखील तुम्ही केस वगैरे धुवून पूजा उद्यापन करू शकतात. आणि जर तुम्हाला चौथा दिवस वगैरे असेल आणि त्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं असेल तर तुम्ही आपले घरात मुलगी असेल, आपल्या सासूआई वगैरे असतील तर त्यांना तुम्ही सांगून त्यांच्याकडून पूजा मांडणी करू शकतात आणि त्यांच्याकडून उद्यापन वगैरे करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे आणि आशा करते तुम्हाला या व्हिडिओमधून सर्वच काही माहिती किंवा सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. तर अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करून विचारू शकतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी Kavita Amrutkar या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.